नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला, उज्ज्वला रेसिपी मराठीमध्ये आज आपण झटपट अशी कुकरमध्ये अंडा बिर्याणी बनवणार आहोत. जास्त पसारा न करता अगदी दहा मिनिटात आपण ही बिर्याणी बनवायला घेऊयात. तर इथे मी चार उकडलेले अंडे घेतलेत. आता याचे टरफले काढून इथे मी अंड्याला अशा पद्धतीने काट्या चमच्याने सर्व बाजूने टोचा मारून घेते. तर इथे मी अंडा बिर्याणी खूप मऊ आणि लुसलुशीत होण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स देखील देणार आहे, त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे सर्व अंड्याला आपल्या टोचे मारून झालेत. आता इथे मी एका वाटीमध्ये बासमती तांदूळ घेतले, तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता. तर इथे मी तांदूळ स्वच्छ निवडून घेतलेत. आता आपण एका भांड्यामध्ये हे तांदूळ काढून घेऊयात. तर इथे आपल्याला तांदूळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचेत. तर इथे आपल्याला तांदूळ खूप असा चोळायचा नाही, अगदी हलक्या हाताने त्या तांदूळ आपण धुवून घेऊयात. तर इथे माझे तांदूळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून झालेत. आता हा तांदूळ आपण असाच भिजत ठेवणार आहोत एक पाच मिनिटे. पाच मिनिटे तांदूळ भिजेपर्यंत इथे मी गॅसवर कुकर गरम करायला ठेवले. कुकर गरम झाले की यामध्ये दोन ते तीन पळ्या तेल घालूया. तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा जिरे घालूयात. जिरे छान तडतडल्यानंतर यामध्ये उभा चिरलेले दोन कांदे घालूयात. कांदा देखील इथे आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत छान असा परतून घेऊयात. कांदा परतेपर्यंत इथे आपण तांदळासाठी पाणी गरम करून घेणार आहोत. त्याकरता इथे मी ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतले त्याच वाटीने इथे आपल्याला दोन वाट्या पाणी घ्यायचे. तर पाणी गरम होण्यासाठी पातेले आपण गॅसवर ठेवून पाण्याला छान अशी एक उकळी काढून घेऊयात. तर इथे कांदा आपला छान असा सोनेरी रंगावर परतत आलाय. कांदा परतून झाला की यामध्ये काही खडे मसाले घालणार आहोत. तर इथे मी दोन ते तीन लवंगा, दोन ते तीन मिरे घेतलेत, दालचिनी, चक्रफूल, वेलची. आता हे सर्व आपण यामध्ये घालून घेऊयात. तर हे सर्व खडे मसाले तेलामध्ये छान परतून घेऊयात. आता यामध्ये घालायचं आहे बारीक चिरलेला एक टोमॅटो. टोमॅटो देखील आपल्याला इथे थोडासा मऊसर होईपर्यंत एक दोन ते तीन मिनिटे आपण परतून घेऊयात. आता हे सर्व मसाले छान तेलात परतून झाले की यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घालूया. ते एक मिनटं परतून घेऊयात. आता यामध्ये काही मसाले ॲड करायचे. एक चमचा लाल मिरची पावडर, अगदी चिमूटभर हळद घातली आहे. तीन चमचे इथे मी बिर्याणी मसाला वापरला आहे. एक चमचा मटन मसाला घातला आहे. आता तुम्हाला तिखट किती हवे त्यानुसार तुम्ही यामध्ये गरम मसाला वापरायचा आहे. तर यामध्ये मी घरगुती गरम मसाला आहे तो एक चमचा घातला आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात.
तर इथे मसाले तेलात छान परतून झाले की यामध्ये आपण फेटलेले दही घालूयात. तर इथे मी टोटल तीन चमचे दही घेतले. दही इथे आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. तर दही इथे आपल्याला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. तर इथे आपण दही वापरल्यामुळे बिर्याणी थंड झाली तरी ओलसर राहते आणि मऊ देखील होते. तर इथे दही छान तेलात परतून झाले. आता यामध्ये आपण उकडलेले अंडे घालूयात. अंडे घालून हे सर्व मसाल्यात छान मिक्स करून घेऊयात. तरी ते आपल्याला अंडे मसाल्यात परतलेली नाही, यामुळे अंडे छान अशी सॉफ्ट राहतात. तेलात जर आपण अंडी आधीच परतली तर ते खूपच कडक होतात. अंडी छान तेलात मिक्स झाली की यामध्ये भिजवलेले तांदूळ आहेत ते घालूयात. तर इथे आपण तांदूळ भिजत घातला होता, यामुळे मोकळी अशी बिर्याणी तयार होते आणि लवकर देखील भात इथे आपला शिजला जातो. अगदी अलगद हाताने इथे मी तांदूळ छान असे मिक्स करून घेतले. आता यामध्ये आपण गरम पाणी घालूयात. पाणी घातले की आता हे अलगद हाताने सर्व मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे साजूक तूप घालायचे. तूप घातल्यामुळे इथे आपला पुलाव किंवा बिर्याणी छान अशी मोकळी होते. तर दोन मिनिटे याला छान उकळी काढून घेऊयात. दोन मिनिटे झाले, छान उकळी आली. त्याला झाकण लावून कुकरच्या इथे आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. झाकण लावले, आता आपण तीन शिट्ट्या काढून घेऊयात. तीन शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करायचा आणि कुकर थंड करून घेऊयात. कुकर इथे थंड झाला आहे, आता यावरचे झाकण काढून बघूयात. तर इथे आपले मसाले छान मिक्स झाल्यामुळे कलर देखील खूपच छान आला आहे. तयार झालेली बिर्याणी आता आपण सर्व करायला घेऊयात. तर अतिशय सोप्या पद्धतीने झटपट अगदी दहा मिनिटात कोणताही पसारा न करता इथे आपली अंडा बिर्याणी तयार झाली. तर इथे मी थोडीशी टेस्ट करून बघते. खूपच छान अशी इथे आपली बिर्याणी तयार झाली. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.